नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. तथागत गौतमबुध्द यांच्या जयंतीनिमित्त ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच येथील दुकान क्रमांक सहा, हॉटेल जेकी प्लाझा, तहसील कार्यालयाच्या जवळ, गांधी रोड येथे दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी जगाला शांतीचे संदेश देणारे तथागत गौतमबुध्द यांच्या जयंतीचे औचित्य साधून लोकसेवक, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांच्या कार्यालयाचे उद्घाटन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या ऑफिसचे उद्घाटन ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या मातोश्री यशोदाबाई सिद्धार्थ जाधव आणि अनिता किरण जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला भंतेजी कश्यप यांनी सर्व उपासक उपासिका यांना आशीर्वाद दिला. भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष जीवन मोरे यांनी उद्घाटन व गृहप्रवेश या कार्यक्रमात त्रिशरण पंचशील दिले. सर्व कार्यकर्ते, मित्रमंडळी यांनी ॲडव्होकेट किरण जाधव यांना सामाजिक कार्याचे कौतुक केले आहे. या कार्यक्रमाला समाजसेवक Jadhav, Kishor Jadhav, advocate Agarwal sir, Gautam Dhoke, R P आयचे युवा नेते संतोष उबाळे, निलेश ढोके, आकाश खंडागडे, ज्येष्ठ नागरिक सरदार रवींद्र सिंग, पत्रकार अशोक शिरसाट, हरी अल्हाट, हर्षल पठाडे, रोहित जाधव, अक्षय सपकाळ यांच्यासह सा परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, उपासक उपासिका, मित्रमंडळी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
बुद्ध धम्म संघ संघतुण भाव धातु व धातु गबे लंकाय जम्बूदीपे दिसपूर्वरे नागलोके चतुपे सभ्य भूते सबिंबे सकल दस दिसे केसुलो मातु धातु वंदे सभ्ये.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.